नमस्कार मंडळी, तुम्हाला पण विचार पडतोच ना नवीन नवीन काय बनवायचं भाजीला, तर आज आपण नवीनच पदार्थ बनवूया मिरचीपासून. उकळत्या पाण्यात मिरची टाकून एक नवीन असा पदार्थ आणि तोही आठवडाभर खाऊ शकेल असा हा पदार्थ बनवून तयार होतो. त्यासाठी आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. तुम्ही या प्रकारची मिरची घेऊ शकता किंवा ती छोटीवाली ग्रीन कलरची असते ते पण घेऊ शकता. कुठलीही मिरची घ्यायची. आता आपल्याला मिरचीचे छान देठं तोडून टाकायची आहे. देठं तोडून झाल्यानंतर आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून टाकायची आहे मिरची. तर बघा, मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे पूर्ण. तर आता एक पातेलं घ्यायचं. पातेल्यात आपल्याला 2 ते 3 ग्लास छान पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला झाकण बंद करून पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर आता आपण झाकण बंद करून 1 ते 2 मिनिट छान पाणी गरम करून घेऊया. तर बघा, आता आपल्या पाण्याला छान कडकडीत उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तर आपण जी धुतलेली हिरवी मिरची होती ती मिरची टाकून द्यायची आहे पाण्यामध्ये. पूर्णच मिरची टाकायची आहे. मिरची छान उकळून घेतल्यामुळं मिरचीचा तिखटपणा पूर्णपणे कमी होतो आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सहजपणे हा पदार्थ कोणीही खाऊ शकतो. तर झाकण बंद करून आपण छान मिरची सॉफ्ट होईपर्यंत आणि मिरचीचा रंग पूर्णपणे पलटून जातो. तर बघा, आपली मिरची किती सॉफ्ट झालेली आहे आणि रंग पण बदललेला आहे. तर तुम्ही बघू शकता मिरची पूर्णपणे सॉफ्ट झालेली आहे. तर आपण या मिरचीला बाहेर काढून घेऊया आणि पाणी झारून घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये आपल्याला मिरची काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मिरची पूर्ण सॉफ्ट झालेली आहे. तर आता तुम्ही मिक्सीच्या जारमध्ये हे थोडी खडबडीत अशी बारीक करायची आहे किंवा तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही त्यात पण बारीक करून घेऊ शकता. तर या प्रकारे मिक्सीच्या जारमध्ये जास्त बारीक करायचं नाही आहे आपल्याला. तर या प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायची आहे ती मिरची मिक्सीच्या जारमध्ये किंवा तुम्ही हाताने पण कुचकरून घेऊ शकता ती मिरची. याच प्रकारे आपल्याला पूर्ण मिरची आता बारीक करून घ्यायची आहे. तर बारीक झाल्यानंतर आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. त्यात 2 ते 3 चमच तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता जिरं आपलं छान भाजलं गेलं की त्यात आपल्याला 1.5 चमचा छान लसूणची पेस्ट घालायची आहे. आपल्याला लसूण यात छान भरपूर अशा प्रमाणात घालायचा आहे. आपल्याला लसूण छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लसूण परतून झाला की यात आपल्याला आता थोडी हळद घालायची आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही घालू शकत. आणि अर्धा चमचा आपल्याला धनेपूड घालायची आहे.
तर छान लसूण आता परतून झालेला आहे. आता आपण यात 1 ते 1.5 चमचा बेसन घालूया. तर आता आपल्याला 1.5 चमचा यात बेसन टाकायचं आहे. बेसन टाकलं की आपल्याला छान बेसन भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान आपल्याला हळूवार आपल्याला बेसन भाजायचं आहे आणि कंटिन्यू आपल्याला हलवतच राहायचं आहे, नाहीतर बेसन जळल्या जाईल. छान भाजल्या गेलं का बेसनाचा छान सुगंध येतो, तोपर्यंत आपल्याला बेसन छान भाजून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा. भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूप छान अशी टेस्टला लागते आणि आठवडाभर आपल्याला साठवून ठेवता येते. तर बघा बेसन छान भाजल्या गेलं आहे. तर आता आपण इथे बारीक केलेली मिरची टाकूया. तर मिरचीची पेस्ट घातली की छान एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला, छान मिक्स करायचं आहे आपल्याला पूर्ण. खूप छान अशी भाजी बनून तयार होते. आता यात आपल्याला अर्धा वाटी बारीक केलेले शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून मिश्रणात आपल्या शेंगदाणे छान मिक्स होईल आणि आपल्या भाजीला छान अशी चव येईल. या प्रकारे आपण भाजी करून घेतली तर मिरचीचा तिखटपणा खूप कमी होतो. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा आमसूल पावडर टाकायचा आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याला ठेचा पण म्हणू शकता किंवा भाजी म्हटलं तरी चालेल, भाजी पण म्हणू शकता. तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता आणि आठवडाभर छान जशीच्या तशीच राहते, मस्त अप्रतिम लागते चवीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा किती छान प्रकारे आपला ठेचा बनून तयार झालेला आहे. तिखट तर अजिबात लागणार नाही. तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा भाजी पोळी सोबत पण खाऊ शकता. झटपट बनून तयार होतो, चवीला अप्रतिम लागतो. तर माझी रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका बरं का. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.